माढा लोकसभेसाठी
खाली बस नितीन.
आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे आणि प्राथमिक बैठकीमध्ये सर्व तालुक्यातले आमदार, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि शिंदे सेनेचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित राहून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक दिलाने आपले खासदार रणजितदादा निंबाळकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचा असं सर्वांच्या वतीनं आमचं ठरलेलं आहे.
कोणाच्या काही तक्रारी वगैरे होत्या का या सगळ्याच्या?
कुठेही कोणाची तक्रार नव्हती, काही नाही, कुठेही तक्रार नाही. सगळ्यांनी एका दिलाने करायचं ठरवलेलं आहे.
दादा, काल मोहिते पाटलांनी जे बंड केलं होतं त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
त्यांच्या पार्टीचा तो निर्णय आहे, त्यांच्या पार्टीचे नेते मंडळी त्यांचा प्रश्न सोडवतील.
महायुतीत वज्रमूठ कायम आहे.
महायुतीची वजन कायम आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.